श्री स्वामी समर्थ. आजची आपली कथा आहे मी सून आहे. सकाळचे पाच वाजलेत. खिडकीबाहेर अजून अंधार दाटलेला आहे. गल्लीतला चहा विक्रेता टपरी उघडतोय. पक्ष्यांचे हलकेसे आवाज ऐकू येतात. घरातील सगळेजण गाढ झोपेत आहेत. फक्त वेदिका जागी आहे. गजर वाजतो. ती झोपेतून डोळे चोळत उठते. केस गाठीत बांधते आणि पाणी उकळायला ठेवते. आरशात स्वतःकडे पाहताना ती मनात म्हणते, अजून एक दिवस, पुन्हा सगळं नव्याने सुरू. चहा तयार झाला आई. ती सासूबाईंच्या खोलीत जाते. सासूबाई अजून अर्धवट झोपेत आहेत. अगं, एवढ्या लवकर का उठतेस? थोडं झोपू दे ना मला. सासूबाई आळस देत म्हणतात. वेदिका हलकसं हसते. सहा वाजेपर्यंत सगळं तयार नाही झालं तर मला ऑफिसला उशीर होतो ना आई. ती परत स्वयंपाकघरात येते. चहा, नाश्ता, अथर्वचा डबा, समर्थसाठी डबा, सासूबाईंचं कमी तेलाचं जेवण. तिचं सगळं लक्ष घड्याळाकडे. अथर्व उठला का? ती हाक मारते. अगं आई, पाच मिनिटे अजून. मुलगा अंथरुणात गडप. पाच मिनिटं म्हणजे तासभर होतो बाळा. चल उठ पटकन. समर्थ अजूनही मोबाईलवर स्क्रोल करत बसलेला. समर्थ, जरा अथर्वला तयार करशील का? मी डबा भरतेय. हं, करतो, दोन मिनिटं. ती दोन मिनिटं काय असतात हे जाणते. ते म्हणजे पुन्हा सगळं तिलाच करावं लागतं. ती धावत अथर्वची बॅग पॅक करते. त्याला कपडे घालते. दूध गरम करते. कपाळावर घाम, पण हात थांबत नाहीत. सासूबाई स्वयंपाकघरात डोकावतात. वेदिका, भाजी थोडी कमी तिखट करत जा. मला तिखट जमत नाही आता. हो आई, कमी तिखट केली आहे. ती नम्रपणे उत्तर देते. सासूबाई परत म्हणतात, भांडी अजून घासले नाहीत? नाही आई, ऑफिसहून आल्यावर घासते. माझ्या काळात आम्ही सगळं व्यवस्थित आवरून ठेवायचो. वेदिका काहीच बोलत नाही. फक्त हलकं हसून काम करत राहते. मनात मात्र विचार उमटतात, कधी कोणी असं म्हणेल का, वेदिका, तू खूप करतेस. ती बॅग घेत दाराकडे धावते. आई, जेवण वेळेवर घ्या. अथर्वचा होमवर्क बघा थोडा. सासूबाई म्हणतात, हो बघते गं, पण तू लवकर ये बरं का. घरात सगळं तुझ्याशिवाय अडतं. वेदिका हसते, पण त्या वाक्यानेच तिचा दिवस ठरतो. घर तुझ्याशिवाय अडतं. अर्थात घर चालतं, पण ती थकते. ऑफिसकडे जाताना बसच्या खिडकीतून सूर्य उगवताना ती पाहते. तिला वाटतं, माझा दिवस हा सूर्य उगवण्याआधी सुरू होतो. ऑफिसात वेदिका एकदम वेगळी व्यक्ती असते. ड्रेस प्रेस केलेला, चेहऱ्यावर प्रसन्न हसू आणि आत्मविश्वास. तिच्या टीममध्ये सगळे तिच्यावर विश्वास ठेवतात.
वेदिका मॅम, क्लायंट कॉल तुम्ही हँडल कराल का? हो, नक्की, ती हसून म्हणते. सहकारी किरण चहाच्या ब्रेकमध्ये म्हणतो, तू खूप एनर्जेटिक आहेस. घर, ऑफिस सगळं सांभाळतेस. कसं जमतं तुला? वेदिका हलकं हसते, काय सांगू, आपली जिम्मेदारी पूर्ण करायची, फक्त चालत राहायचं. किरण पुन्हा विचारतो, समर्थ मदत करतो ना? क्षणभर तिचं हसू थांबतं. ती नजर चुकवत म्हणते, हो, आपापल्या पद्धतीने सगळे मदत करतात. पण तिच्या डोळ्यांत एक खोल थकवा असतो, जो फक्त लक्ष दिलं तरच दिसतो. बसच्या खिडकीतून बाहेर बघताना शहराच्या प्रकाशात तिचं प्रतिबिंब दिसतं. तिच्या चेहऱ्यावर दिवसाचा थकवा, पण हातात अजूनही बॅग घट्ट धरलेली. आज घरी पोहोचायला पुन्हा उशीर होईल वाटतंय, ती मनात म्हणते. आई नक्की टोचून बोलणार आणि समर्थ नाराज होणार. घरी पोहोचल्यावर नेमकं तेच होतं. दार उघडताच सासूबाईंचा आवाज, अगं, एवढा उशीर का झाला परत? रोजचं हेच. ऑफिसात अचानक मीटिंग ठरली आई, ती नम्रतेने म्हणते. कधीतरी वेळ सांभाळून यायचंही शिक बरं का. घरी तुझ्याशिवाय काही होत नाही. वेदिका थोडं हसते, हो आई, प्रयत्न करते. समर्थ टीव्हीसमोर बसलेला. अगं, जेवण लवकर कर, मी भुकेने मरतोय. ती थकलेल्या पावलांनी स्वयंपाकघरात जाते. भाजी चिरते, पीठ मळते आणि गॅस पेटवते. तिच्या मनातलं संतुलन मात्र दर मिनिटाला तुटतंय. सगळे एकत्र जेवायला बसतात. सासूबाई म्हणतात, भाजी चांगली आहे, पण मीठ कमी पडलंय. समर्थ हसत म्हणतो, आईसारखा स्वयंपाक शिकायला अजून वेळ लागेल हिला. दोघं हसतात. वेदिका फक्त हसून त्यात सामील होते, पण तिच्या नजरेत काहीतरी गहिरं दडलेलं आहे. अथर्व म्हणतो, आई, तू पण बस ना आमच्यासोबत. हो बाळा, बसते. आधी सगळ्यांना वाढते. ती शेवटी थोडं जेवायला घेते, पण भूक नसते. सगळे झोपलेत. वेदिका अजूनही भांडी घासते आहे, कपडे फोल्ड करते. घड्याळात अकरा वाजलेत. ती खिडकीजवळ बसते आणि दीर्घ श्वास घेते. खिडकीतून वारा येतो, पण तोसुद्धा थकलेला वाटतो. आरशात स्वतःकडे पाहत ती मनात म्हणते, मी एवढं सगळं करते, तरी मी नेहमी चुकीची का ठरते? चूक म्हणजे उशिरा होणं का? की माझंही अस्तित्व हवं असणं चूक आहे? तिच्या डोळ्यातून दोन थेंब खाली येतात. ती ते पुसते, पण ओठांवर हसू आणते. ती स्वतःलाच सांत्वन देते, उद्या थोडं चांगलं होईल, कधीतरी. पुन्हा गजर. पुन्हा तोच दिवस. वेदिका उठते, पण आज तिच्या चेहऱ्यावर शांततेऐवजी सुन्नपणा आहे.
चहा उकळताना ती खिडकीबाहेर बघते. बाहेर पक्ष्यांचा किलबिलाट, पण तिच्या मनात शांतता नाही. अथर्व धावत येतो. "आई, आज मला स्कूल प्रोजेक्टचा चार्ट बनवायचाय." "अरे, आज मला उशीर होणार आहे, पण मी आल्यावर थोडी मदत करेल. तू तयारी करून ठेव." "ठीक आहे आई," तो म्हणतो. समर्थ उठतो आणि म्हणतो, "आज नाश्ता काय आहे?" "उपमा केला आहे." "उपमा? कालही असाच काहीसा होता. जरा नवं काही कर ना कधी." वेदिका शांत राहते. उत्तर देण्याची ताकदही संपली आहे. हे सगळं केवळ काम नाहीये, हे माझं आयुष्य आहे, जे सगळ्यांच्या सोयींसाठी वापरलं जातं. मी रोज स्वतःला मागे ठेवते, सगळ्यांना पुढे करते. मला कुणाकडून कौतुक नको, पण थोडी समजूत हवी. वेदिका, तू थकली असशील, मी करतो थोडं काम. एवढं वाक्य कुणीतरी कधी बोलावं असं वाटतं. ती गप्प बसते, पण तिच्या मनात आवाज सुरूच असतो. किरण तिच्या टेबलाजवळ येतो. "वेदिका, तू ठीक आहेस ना? चेहरा खूप फिका दिसतोय आज." ती हसते, "हो, थोडं थकलेय बस. काही प्रॉब्लेम आहे का?" "नाही रे, असंच, रोजचं." ती हसते, पण तिच्या डोळ्यांमागे दडलेली वेदना स्पष्ट दिसते. किरण काही क्षण गप्प राहतो. "कधी वाटलं तर बोल, सगळं मनात ठेवू नकोस." ती हलकं हसते, "धन्यवाद, पण सवय झालीये आता." बसच्या खिडकीतून बाहेर बघताना तिच्या डोळ्यांत पाणी दाटतं. ती मोबाईलमध्ये अथर्वचा फोटो पाहते. तूच माझं बळ आहेस, ती मनात म्हणते. घरी पोहोचल्यावर नेहमीचं दृश्य. सासूबाईंचा टोमणा, समर्थचा उदास चेहरा आणि स्वयंपाकघरातील घड्याळांचा आवाज. ती काही बोलत नाही. भाजी चिरताना चाकूच्या आवाजात तिच्या मनातील वेदना मिसळतात. सगळे झोपले आहेत. वेदिका खिडकीपाशी उभी आहे. चांदणं पडलंय तिच्या चेहऱ्यावर. ती स्वतःशीच बोलते, माझा दिवस खरंच संपत नाही. सकाळी मी आई आहे, दुपारी कर्मचारी, संध्याकाळी सून आणि रात्री कोणीच नाही. रात्री दहा वाजलेत. वेदिका थकलेली आहे. हातात भांडी, मनात असंख्य विचार. सगळ्यांनी जेवण केलंय. सासूबाई औषध घेऊन झोपल्या आहेत. समर्थ मोबाईलवर काहीतरी स्क्रोल करतोय आणि अथर्व झोपेत हलकं हसतोय. पण वेदिकाचा दिवस अजून संपलेला नाही. तिच्या हातातलं पाणी थंड होतं. ती कपडे पिळते आणि दोरीवर टांगते. घड्याळाचे काटे हळू चालतात. तिला जाणवतं, हे घड्याळ तिच्या थकव्याची मजा घेतंय जणू.
ती आरशात स्वतःकडे पाहते. डोळ्यांत थकवा, चेहऱ्यावर शांतता नाही. पण त्या शांततेखाली काहीतरी उकळतंय. असंतोष, वेदना आणि थोडा राग. गजर पुन्हा वाजतो. ती उठते. तिचा आवाज नेहमीसारखा शांत नाही आज. एक विचित्र गोंधळ तिच्या मनात. आज उठायला उशीर झाला होता. आई, चहा ठेवलाय. ती सासूबाईंच्या खोलीत जाते. अगं, एवढ्या उशिरा का उठलीस? हो आई, थोडा उशीर झाला, ती म्हणते. सासूबाई म्हणतात, बघ बघ, असंच झालं तर घर विस्कटणार. माझ्यासारखं घर सांभाळता येत नाही तुला. वेदिका थांबते. हे वाक्य तिनं हजार वेळा ऐकलंय, पण आज काहीतरी आत तुटतं. ती काही उत्तर देत नाही. ऑफिसातही आज तिचं मन स्थिर नाही. ती मीटिंगमध्ये बसलेली असते, पण मन घरात अडकलेलं. किरण विचारतो, वेदिका, तू ठीक आहेस ना? तू खूप विचलित दिसतेस आज. ती हलकं हसते, ठीक आहे. झोप कमी झाली बस. मीटिंग संपते. ती कॉरिडॉरमध्ये थांबून श्वास घेते. तिच्या मनात सासूबाईंचं वाक्य पुन्हा पुन्हा घुमतं, माझ्यासारखं घर चालवता तरी येतं का तुला? ती डोळे मिटते. मी काय कमी करते? ऑफिस, घर, मूल, सगळं. पण तरी मी अपुरी का ठरते? कारण मी आवाज उठवत नाही म्हणून. त्या विचारांनी तिचा आत्मविश्वास आणि थकवा एकाच वेळी फुलतो आणि कोसळतो. आज ऑफिसमध्ये ओव्हरटाईम करावा लागणार होता. क्लायंट कॉल, रिपोर्ट सबमिशन, सगळं तिच्या जबाबदारीवर. ती थकलेली असते, पण काम संपवूनच निघते. घरी पोहोचते तेव्हा रात्रीचे नऊ वाजलेले. दार उघडताच आवाज येतो, कधीतरी वेळ सांभाळून ये, असं सांगून थकलेय मी. सासूबाईंचा स्वर तीव्र आहे. समर्थही तिथेच उभा आहे. वेदिका, असं रोज होतं. तुला वेळेचं भानच नाही. ती श्वास घेत म्हणते, ऑफिसमध्ये मीटिंग होती समर्थ. मी मुद्दाम उशीर केला नाही. आणि मी तुला मेसेज करून सांगितलं होतं आज उशीर होणार आहे. मुद्दाम नाही. पण बघ, आई थकलीये, आरवचा होमवर्क झाला नाही, जेवण तयार नाही. तूच सगळं विस्कटतेस. वेदिकेचा आवाज थरथरतो. मी प्रयत्न करते रोज. प्रयत्न करून काय उपयोग? घर म्हणजे जबाबदारी. आईसारखं चालवायचं असतं. आई सगळं व्यवस्थित सांभाळत होती. त्या क्षणी तिच्या आत काहीतरी उफाळून येतं. वेदिका एक पाऊल पुढे सरसावते. पहिल्यांदाच तिचा आवाज ठाम आहे. थांबा. मी या घराची आई नाहीये. मी या घराची सून आहे आणि एक सदस्य आहे.
सदस्य असणं म्हणजे सगळं ओझं माझ्या खांद्यावर टाकणं नाही. घर सगळ्यांचं आहे, मग कामंही सगळ्यांची असायला हवीत. घरात काही क्षण शांतता पसरते. सगळ्यांचे चेहरे थिजतात. सासूबाई थोड्या चिडून म्हणतात, असं बोलणं शोभतं का सूनबाईला? वेदिका उत्तर देते, शोभतं की नाही माहिती नाही, पण हे बोलणं आवश्यक आहे. ती पुढे म्हणते, मी रोज पहाटे उठते, सगळ्यांची काळजी घेते, ऑफिस करते, घर सांभाळते आणि तरी माझं मूल्य फक्त उशीर झाला या एका वाक्यात संपतं. मी काम करते, पण कुणी विचारलं का, वेदिका, तू थकलीस का? नाही, कारण सूनबाई थकत नाही ना. समर्थ चकित होऊन बघतो. वेदिका, शांत हो. तू आमच्याशी असं बोलू शकत नाही. ती त्याच्याकडे बघते आणि ठाम आवाजात म्हणते, हेच माझं बोलणं आहे समर्थ. मी रोज गप्प राहते. म्हणून तुम्हाला वाटलं की माझं काही मत नाही. पण आज सांगते, मी थकले आहे, कंटाळले आहे आणि आता गप्प बसणार नाही. सासूबाई ओरडतात, असं बोलायचं का वडीलधाऱ्यांशी? वेदिका हात जोडते, आदर ठेवते मी, पण स्वतःचा अपमान नाही सहन करू शकत. लग्नाआधी तुम्ही घरातली सगळे कामे करत होतात, पण लग्न झाल्यावर तुम्ही सगळीच जिम्मेदारी माझ्यावर टाकली. मी ती जिम्मेदारी पूर्ण करते, पण तुम्ही मला थोडीही मदत करत नाहीत. आता नऊ वाजलेत आणि तुम्ही साधं जेवणसुद्धा बनवलं नाही. तुम्ही बनवू शकता, तरीही तुम्ही बनवलं नाही. मी या घरासाठी काम करते, पण मी या घराची नोकर नाही. त्या शब्दांनी घरभर सन्नाटा पसरतो. टीव्हीचा आवाजही बंद होतो. अथर्व दारामागून हे सगळं ऐकतो आणि गोंधळतो. समर्थ तिला पाहत राहतो. त्याच्या चेहऱ्यावर धक्का आणि अपराध दोन्ही दिसतात. वेदिका, तुला जे म्हणायचं आहे आपण नंतर बोलू. आता वातावरण तापलंय, तो म्हणतो. ती उत्तर देते, नाही समर्थ, आजच बोलायचंय. कारण आज नाही बोलले तर पुन्हा बोलायची हिंमत होणार नाही. ती सुस्कारा टाकते आणि म्हणते, मी रोज स्वतःला हरवते या घरासाठी. पण आज मला जाणवलं, माझ्या अस्तित्वाचं मूल्य फक्त काम पूर्ण का केलं नाही यावर ठरवलं जातं. मी सून आहे, पण माणूस आहे. माझ्या भावना आहेत, मर्यादा आहेत आणि या मर्यादा ओलांडून जगणं आता मला शक्य नाही. समर्थ काही बोलू शकत नाही. सासूबाई डोळे वळवतात आणि म्हणतात, आता सून एवढं बोलते म्हणजे सून बिघडलीच म्हणायची. वेदिका हळू आवाजात म्हणते, मी बिघडले नाही आई. मी फक्त जागी झाले आहे. त्या क्षणी तिच्या डोळ्यात अश्रू नाहीत, कारण तिच्या आतला ओलावा आता शब्दात रूपांतरित झाला आहे.
ती थोडं थरथरत्या आवाजात म्हणते, "यापुढे जर मला टोमणे मारले किंवा माझ्या कामाची खिल्ली उडवली, तर मी या घरातून निघून जाईन. कारण घर प्रेमाने टिकतं, पण इथे प्रेमाऐवजी केवळ अपेक्षा राहिल्या आहेत." सगळे गप्प. त्या शब्दांचा आवाज भिंतीवर आपटून पुन्हा पुन्हा घुमतो. समर्थ काही क्षण काहीच बोलत नाही. त्याच्या डोळ्यांत अपराधाची छाया. "वेदिका," तो म्हणतो, पण तिच्या नजरेत इतकी ताकद आहे की त्याला शब्द सुचत नाहीत. ती शांतपणे स्वयंपाकघरात जाते. भांडी आवरते. तिच्या चेहऱ्यावर एक वेगळं तेज आहे, आत्मसन्मानाचं. ती अथर्वच्या खोलीत डोकावते. मुलगा झोपलेला आहे. ती त्याच्या कपाळावर हात ठेवते. ती हळूवार दिवा बंद करते आणि खिडकीजवळ उभी राहते. बाहेर पावसाची सर सुरू होते. त्या पावसात तिला स्वतःच्या अश्रूंचं प्रतिबिंब दिसत नाही, कारण आज तिचं मन हलकं झालं आहे. सकाळी घरात अनोखी शांतता. सासूबाई लवकर उठतात, पण काही बोलत नाहीत. समर्थ बसून चहा घेतो, विचारात गढलेला. वेदिका आपल्या नेहमीच्या गतीने उठते, पण आज ती घाई करत नाही. ती चहा ठेवते आणि म्हणते, "आई, चहा ठेवलाय." सासूबाई हं एवढेच म्हणतात. समर्थ म्हणतो, "वेदिका, कालचं जे झालं त्याबद्दल." ती मध्येच थांबवत म्हणते, "काही बोलायची गरज नाही समर्थ. मी काही चुकीचं केलं नाही. फक्त माझं म्हणणं पहिल्यांदा सांगितलं." समर्थ मान खाली घालतो. त्याच्या चेहऱ्यावर लाज आणि विचार दोन्ही आहेत. ती स्वतःलाच म्हणते, रोजची भीती, टोमणे, न संपणारी कामं या सगळ्यांपेक्षा मोठी आहे स्वतःची किंमत जाणून घेणं. काल मी माझा आवाज शोधला आणि तो आवाज फक्त माझ्यासाठी नाही, त्या प्रत्येक स्त्रीसाठी आहे जी गप्प राहते, पण आतून दररोज तुटते. ती खिडकीतून बाहेर बघते. सूर्य उगवतोय. पहिल्यांदाच तिला तो सूर्य तिच्यासाठी उगवतोय असं वाटतं. अथर्व उठतो आणि धावत येतो. "आई, आज तू खूश दिसतेयस." ती हसते. "हो बाळा, आज मी फक्त काम करायचं नाही, जगायचं ठरवलंय." समर्थ शांतपणे तिच्याकडे बघतो. त्याच्या डोळ्यांत पहिल्यांदा आदर आहे. वेदिका सगळ्यांना नाश्ता वाढते, पण आज तिचं हसू जबरदस्तीचं नाही, ते तिच्या मनातून आलेलं आहे. कधी कधी स्त्रीचं शांत राहणं ही तिची ताकद नसते, ती तिचा थकवा असतो. पण जेव्हा ती आवाज उठवते, तेव्हा तो फक्त शब्द नसतो, तो तिच्या अस्तित्वाचा शंखनाद असतो. मी या घराची सून आहे, या घराचं मन आहे आणि मनाला दाबून ठेवलं तर घर कधीच जिवंत राहत नाही.
सकाळची वेळ, पण आज वेगळी. खिडकीतून सूर्यप्रकाश घरभर पसरलेला आहे. वेदिका आज थोडा उशिरा उठते. आश्चर्य म्हणजे कोणी तिला टोचत नाही. सासूबाई स्वतः चहा बनवत आहेत आणि समर्थ स्वयंपाकघरात अथर्वला डबा भरायला मदत करत आहे. वेदिका काही क्षण त्याच्याकडे पाहत राहते. तिच्या चेहऱ्यावर आश्चर्य आणि थोडं समाधान दोन्ही आहे. घरातली कामं आज विभागलेली आहेत. अथर्व आपले कपडे स्वतः ठेवतो. सासूबाई चहा-नाश्ता वेळेवर घेतात आणि समर्थ पहिल्यांदाच भांडी धुतो. थोड्या गोंधळात, पण मनापासून. वेदिका काही बोलत नाही. ती फक्त पाहते आणि तिच्या डोळ्यांतून नकळत पाणी येतं. हे अश्रू दुःखाचे नाहीत, हे तिच्या ऐकल्या जाण्याचे आहेत. ऑफिसमध्येही तिचं व्यक्तिमत्त्व बदललेलं दिसतं. ती आत्मविश्वासाने बोलते. मीटिंगमध्ये तिच्या कल्पना सगळे ऐकतात. किरण म्हणतो, "तू खूप बदललीस वेदिका. पूर्वीसारखी थकलेली वाटत नाहीस." ती उत्तर देते, "हो, मी स्वतःला पुन्हा ओळखतेय. आता मी फक्त जबाबदारी निभावत नाही, जगते आहे." संध्याकाळी घरी परतल्यावर वातावरण शांत आहे. जेवण तयार आहे. पण आज ते वेदिकाने बनवलेलं नाही. समर्थने आणि सासूबाईंनी एकत्र केलंय. "आज आम्ही ट्राय केलंय, तुला थोडा आराम मिळावा म्हणून," समर्थ म्हणतो. वेदिका थक्क होते. सासूबाई पुढे म्हणतात, "काल विचार करत होते, एवढी कामं तू एकटी करत होतीस आणि आम्ही फक्त तक्रारी करत होतो. चुकीचं होतं आमचं." त्या शब्दांनी वेदिकाच्या डोळ्यांत अश्रू तरळतात. "आई, तुम्ही असं बोललात म्हणजे माझ्या सगळ्या मेहनतीला अर्थ मिळाला." जेवण झाल्यावर समर्थ तिच्याजवळ बसतो. "वेदिका, काल तू जे बोललीस, सुरुवातीला मला वाईट वाटलं. पण नंतर जाणवलं, तू बरोबर होतीस." ती शांतपणे म्हणते, "मी रागाने नाही बोलले समर्थ. मी फक्त माझं मन मांडलं." "माहितीये. आणि आजपासून आपण सगळं एकत्र करूया. घरही, जबाबदाऱ्या पण." वेदिका हसते, "घर सगळ्यांचं, म्हणून कामंही सगळ्यांची. एवढंच हवं होतं मला." कधी कधी माणसाला स्वतःचा आवाज ऐकवण्यासाठी खूप वेळ लागतो. पण जेव्हा तो आवाज बाहेर येतो, तेव्हा तो फक्त स्वतःलाच नाही, तर सगळ्यांनाही बदलतो. घर आता वेगळं वाटतंय. सगळ्यांमध्ये समजूत, हसू आणि सन्मान आहे. वेदिका आता संध्याकाळी अथर्वसोबत बसून गोष्ट सांगते आणि समर्थ किचनमध्ये चहा बनवतो. सासूबाई देखील हळूहळू तिच्या सोबतीने फिरायला जातात. एके दिवशी सासूबाई म्हणतात, "वेदिका, तुझा चहा खरंच भारी लागतो गं.
पण समर्थचा आजचा वाईट नाही वाटला. सगळे हसतात. वेदिका मनात म्हणते, हीच खरी जाणीव. घर चालवण्यासाठी एकाची झटपट नाही लागत, सगळ्यांची समज लागते. रात्री खिडकीपाशी बसून ती चंद्राकडे पाहते. अथर्व तिच्या मांडीवर डोकं ठेवतो. "आई, तू आता जास्त हसतेस." ती म्हणते, "हो बाळा, कारण आता मला माझं आयुष्य माझ्या पद्धतीने जगायला मिळतं." समर्थ तिच्याकडे पाहून हसतो, "आणि आम्हालाही शिकायला मिळालं, घर चालवणं म्हणजे काम नाही, ती एक भावना आहे." वेदिका डोळे मिटते. तिच्या मनात एकच वाक्य घुमतं, घर स्त्रीच्या खांद्यावर ठेवू नका. घर म्हणजे कुटुंब आणि कुटुंबाची कामं सगळ्यांची असतात. वेदिका आजही सकाळी उठते, पण आता तिचा दिवस आनंदात संपतो. कारण आता तिला ऐकलं जातं, समजलं जातं आणि सगळ्यात महत्त्वाचं, तिचं अस्तित्व मान्य केलं जातं. तर तुम्हाला ही कथा कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून हा व्हिडिओ जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.